नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज मार्केटमधून आहे ना बरेचसे बोंबील आणलेले, तर त्याच्यातले काही बोंबील आहेत ना छोटे छोटे होते. तर छोट्या बोंबलांपासून आज आपण ना खीमा बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे ते आता आपण बघून घेऊया. आपण आज ना bombil Kheema बनवणार आहे. तर बघा, मार्केटमधून आहे ना बोंबील आणलेले आहेत, जर छोटे छोटे बोंबील आहेत, मोठे नाही आहेत.
हं. हो.
तर त्याचं डोकं काढून आणलेलं आहे. तर आता हे बाकीचं जे आहे ना, हे बघा, आतमध्ये कचरा बराच असतो.
हां. हं.
बोंबीलला काय असं कशाचं सुरीची किंवा कशाची गरज नसते.
हं.
तर असं आतमध्ये बघा बाकी कचरा बराच असतो, तो आपण असा काढून घ्यायचा.
हो. अच्छा, आणि खीमा बनवण्यासाठी जेवढे तुम्हाला छोटे बोंबील मिळतील ना.
हां, तेवढे शक्यतो चांगलं असतं ते.
हो.
हे बघा, हे आता शेपटी काढलेली आहे, हे बाजूचं पण काढून घेते.
हं. अच्छा.
हां, जेवढे छोटे छोटे बोंबील असतील तेवढं त्याचं म्हणजे पीसेस पण छोटे होतात.
अच्छा.
आणि हे बघा, असं आहे ना, आहे असं मधून कापलं ना की त्याचा काटाही निघून जातो.
हं. ओके.
हां, ते काही लोकं आवडीने काटा खातात, काही लोकांना आवडत नाही.
हं. हो.
तर असा काटा पण आहे ना याचा काढून घ्यायचा आहे. बघा, काटा आहे हा,
हं.
अलगद निघतो, त्याचं काय एवढं जास्त हे नाही आहे काटा काढायचं.
अच्छा.
हां,
छोटे बोंबील असेल तर काटे काढले नाही तरी चालतात.
तरी चालेल. काही लोकांना आवडतो, काही लोकांना आवडत नाही ना, तर त्याच्यामुळे हा असा काटा काढून टाकायचा आहे.
हो. हो.
बघा, इझी काटा निघतोय, एवढं काय असं हे काट्याचं एवढं इश्यू नाही आहे, काटा इझी निघतोय.
ओके. हां. अच्छा. ओके.
आपण असे छोटे छोटे जेवढे शक्य होतील ना तेवढे छोटे छोटे असे पीसेस करून घ्यायचे त्याचे. हे बघा, जर तुम्हाला काटा काढायचा नसेल ना तर तुम्ही काटा काढलात नाही तरी चालेल.
हं. हो.
असे हो बारीक बारीक पीस करून घ्यायचे, जेवढे शक्य होतील तेवढे असे बारीक बारीक करून घ्यायचे बघा असे.
बारीक बारीक पीस करून घ्यायचे. अच्छा.
तर आता हे बाकीचे जे बोंबील आहेत ना ते आता आपण साफ करून घेऊया.
हं. ठीक आहे. अशा प्रकारे साफ करून मग अशा ह्याचं बारीक बारीक पीस करून घ्यायचे.
हो हो, हे बोंबील आहेत ना आपण कापून काटा काढून घेतलेलं ना, आता स्वच्छ धुवून घेतले, हे व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत.
हं. अच्छा. हं. ओके.
आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य, एक कोकम घेतलं एक, थोडी कोथिंबीर आहे, मीठ आहे अर्धा चम्मच, गरम मसाला आहे अर्धा चम्मच, फोडणीसाठी कढीपत्ता, कांदा आहे एक कांदा घेतलेला आहे आणि एक टॅमॅटो आणि Ghadshi Bandhu मसाला आहे आणि हळद पावडर आहे अर्धा चम्मच.
हं, हं. अच्छा. हं. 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 ओके. अच्छा. हं. अच्छा, असं एक साधं आणि सोपं साहित्य आहे. तर आता आपल्याला खीमा बनवायला सुरुवात करायची आहे.
सुरुवात करायची. आणि हे आहे ना वाटणासाठी ह्या दोन मिरच्या आहेत आणि थोडी लसूण आहे आणि आलं आहे.
हं. हां. हं.
हो, हे आपल्याला कुटून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला मिक्सरला नाही वाटायचं आहे, आपण असं खलबत्त्यात कुटून घेऊया.
अच्छा, हे आपल्याला वाटून घ्यायचं. हं.
बघा, मस्त कढई गरम झालेली आहे.
हं.
तर आता ह्याच्यात ना तेल टाकते.
अच्छा.
बोंबलासाठी आहे ना तेल थोडं कमीच टाकायचं, जास्त नाही टाकायचं तेल.
ओके. हं.
तर तेल टाकल्यावर आहे ना कांदा टाकते.
मी कढीपत्ता टाकते.
ओके.
हा कढीपत्ता आणि कांदा होतोय ना तोपर्यंत आपण आहे ना हे वाटून घेऊया.
हं. बरं.
हे बघा, मीडियम गॅसवर ठेवलेलं आहे, लोखंडाची कढई आहे.
हं. हं.
आता आपण हे वाटून घेऊया.
अच्छा. जाडसर वाटून घ्यायचं आहे.
हो हो, जाडसर वाटायचं आहे. खिमा म्हटलं तर कसा थोडंसं आलं वगैरे दाताखाली आलं ना की छान लागतो असा.
हं.
पावावर खाताना जरा त्याचा म्हणजे चव अशी माहिती पडते. लसूण पण आपल्याला जास्त बारीक नाही करायचे, थोडेसे जाडसरच वाटून घ्यायचे.
अच्छा. ओके.
फक्त मिरच्या वाटताना आहे ना लक्षात ठेवायचं की मिरच्याचे दोन तुकडे करूनच घ्यायचे.
हं. ओके.
अख्खी मिरची जर तुम्ही तोडायला गेलात किंवा अशी कुटायला गेलात ना तर अशी फुटून त्याची बी वगैरे उडण्याची शक्यता असते,
हं. अच्छा.
ते कधी डोळ्यात वगैरे जाऊ शकते.
हं, हं, हं.
हे बघा, एकदम काय जास्त अशी मेहनत नाही आहे. वर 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 असं थोडं वाटलं ना तरी बारीक होते. हे बघा, मस्त बारीक झालेलं आहे. आपल्याला जास्त बारीक करायचं नाही आहे.
ओके.
हे बघा,
हं.
छान फुटले. आता कांदा आहे ना हा ठेवलेला ना जसा फ्राय होण्यासाठी, त्याच्यात आहे ना हे अद्रक लसूण आणि मिरच्या हे वाटलेले आहेत ते आपण टाकूया.
हं. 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 बरं.
आता आहे ना आपण त्याच्यात हे मीठ आहे ना ते ॲड करते.
हं. हं.
पूर्ण मीठ टाकून दिले.
ओके.
नंतर टॅमॅटो टाकते.
हं.
थोडं बारीक कापलं तर काय होतं माहिती आहे, लवकर हे भाजला लवकर जातं.
हो.
कांदा टॅमॅटो जेवढा बारीक कापाल ना तेवढं तेलात लवकर शिजला जातं किंवा लवकर भाजला जातं ते.
हां. ओके.
आता आपण याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकूया.
ओके.
एक फोडणीवर कोथिंबीर टाकली ना तर एकदम स्वाद पण छान येतो, खायला चवही छान लागते.
हं, हं.
आता जे आपले मसाले आहेत ना ते आपण ॲड करूया.
हां.
हे Ghadshi Bandhu मसाला आहे, हळद पावडर आहे
हं.
आणि गरम मसाला आहे.
अच्छा.
गरम मसाला कसा आपण मच्छीत कमीच वापरतो ना, म्हणून अर्धा चम्मचच घेतलेला आहे.
हं.
कोकम जे आपण घेतलेलं ना त्याचे पण आपण तुकडे करतोय.
हां. ओके. बारीक बारीक करायचे.
हो हो, बारीक बारीक करायचे. आता ह्याच्यात जे बोंबील होते ना ते आपण ह्याच्यात टाकतोय बघा.
हं. ओके. बारीक बारीक करून जे आपण बोंबील घेतले होते.
हो हो, काटा काढून घेतलेला. तुम्हाला काटा आवडत असेल तर काटा नाही काढला ना तरी पण चालेल.
हं. हो.
हे बघा, हे काय ना साधारण पाच मिनटं आहे ना हे असं हलवतच राहायचं.
हं.
बोंबीलला कसं एक थोडं पाणी असतं ना, बघा त्याला पाणी सुटलंय, म्हणून थोडासा ना फास्ट गॅस करायचा आणि हे हलवत राहायचं, जेणेकरून ह्याच्यात पाणी आहे ना ते लवकर सुकावं म्हणून हे हलवत राहायचं.
हो. हं. हं. ओके.
ती तव्यातही बनवली ना तुम्ही तरी पण छान होईल.
हं.
ही लोखंडाची कढई होती माझ्याकडे म्हणून त्याच्यात मी बनवते.
अच्छा.
हे बघा, बोंबील ह्याच्यात टाकलेला की नाही टाकलेला असं वाटेल, एकदम पूर्ण विरघळून गेलेत बोंबील.
हो.
आपला bombil Kheema तयार.
खायला तयार झालेला आहे.
हो, हा पावाबरोबर किंवा तुम्ही चपातीबरोबर पण खाऊ शकता. शक्यतो पावाबरोबर खूप छान लागतो.
अच्छा.
आपण गॅस बंद करूया आणि आपण ना याच्यावर थोडी कोथिंबीर टाकूया.
हं. अच्छा.
कोथिंबीर जेवढी शक्य तेवढी जास्त टाकाल ना तेवढी याला चव छान येते.
हं.
हे बघा, जराही चिकटलेलं नाही आहे कुठेही. तर आता आपण हे काढून घेऊया.
ओके.
Bombil Kheema तयार. अशा प्रकारे ना खीमा मस्त तयार झालेला आहे. तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा कसा झाला आहे तो. धन्यवाद.